Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी जे टेंभूसाठी जे पाण्याचं काम केलं, परंतु गेलेल्या मालाचं पैशाचं कोण काम करणार? भाऊनी आत्ता भरपूर सहकार्य केले, लोकांच्या शेतापर्यंत बांधापर्यंत पाणी नेलं, परंतु जे कारखानदार आहेत, मोठमोठे कारखानदार आहेत, त्यांनी पण अजूनपर्यंत बिलं शेतकऱ्यांना दिलेली नाहीत.
आठ दिवसात किंवा दादांनी सांगितल्याप्रमाणे दोन चार दिवसात कुठलीही कार्यवाही होताना दे नाही दिसली तर परत पुन्हा एकदा ऊस तोड बंद करून जाळपोळ केली तरी त्याला जबाबदार फक्त प्रशासन राहील.
आपलं विटा देशामध्ये नंबर एक आलेलं स्वच्छ व सुंदर शहर विटा. अशा शहरात आपण गुंतवणुकीचा विचार करताय? नक्कीच तुम्ही प्राईम लोकेशन्सला फ्लॅट, दुकान, ऑफिस वगैरे शोधतच असाल. <laughs> मग निश्चिंत रहा. गुणवत्ता, सचोटी, लोकेशन्स व सर्व पर्यायांसाठी विट्यातील नंबर एकचा ब्रँड श्री राजलक्ष्मी कन्स्ट्रक्शन ग्रुप. शहरातील प्रत्येक प्रमुख ठिकाणी आम्ही आहोतच. मायणी रोड, यशवंतनगर, भाजी मंडई, छत्रपती शिवाजी महाराज चौक व एस टी स्टँड नजीक. आणि हो, आपल्या गरजे व बजेटनुसार रेसिडेन्शियल व कमर्शियल सर्व पर्याय उपलब्ध. गुंतवणुकीतील विश्वास आणि समाधानासाठी डोळे झाकून एकच नाव, श्री राजलक्ष्मी ग्रुप, विटा.
नमस्कार. आज आपण दोन हजार तेवीस चोवीस या सालामध्ये शेतकऱ्यांचे ऊस उत्पादक शेतकऱ्यांचं ऊस तुटून कारखान्यांना गेला. तो ऊस जाऊन आज एक दोन महिने झाले, परंतु आजपर्यंत शेतकऱ्यांना ऊसाचे बिल भेटलेलं नाही. अजून कुठल्याही कारखान्याने एफ आर पी जाहीर केलेली नाही आणि लोकांना लोकांच्या खात्यामध्ये अजून एकही रुपया आलेला नाही. प्रत्येक कारखान्यानं आज जाहीर करतो, उद्या जाहीर करतो, अशा पद्धतीनं शेतकऱ्यांना नुसतं झुलवायचं काम केलं आहे, परंतु आजपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यामध्ये एकही रुपया जमा झालेला नाही. आणि शेतकरी आत्ता आर्थिकदृष्ट्या अडचणीमध्ये आहे. प्रत्येक कोणाचं ब दवाखान्याचं काम आहे, कोणाचं ब शासकीय काय काम आहे, कोणाचं ब शैक्षणिक काम आहे, पण त्या लो शेतकऱ्याला अल्पभूधारक शेतकरी आहे. मोठ्या शेतकऱ्यांचा विषय आपण सोडला तर अल्पभूधारक जे शेतकरी आहेत त्यांची अडचण आत्ता फार मोठी झाली आहे. कोणाचं उसनवार घेतलेलं असते, काय जण त्या खाजगी सावकाराकडून पैसे घेतलेले असते, त्यांचा तगादा असतोय, बँकांचे तगादे आहेत, परंतु बँकांनी कारखान्याने एकही रुपया आजपर्यंत ह्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये ऊस तुटून जाऊन दोन महिने झाले ते जमा न केल्यामुळे आम्ही आज माननीय तहसीलदार साहेब आणि जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी आम्ही सर्व शेतकरी इथं उपस्थित आहे.
अ, भूमिका काय? एफ आर पी दिलेली नाही आजपर्यंत.
अजून एक ब- पुढच्या एक दोन दिवसात जर यांनी एफ आर पी जाहीर केली नाही किंवा म- शेतकऱ्यांना त- पहिली उचल असू द्या किंवा ब- जे ठरवतील कारखाना जो दर ठरवेल किंवा एफ आर पी दृष्टा दृष्ट्या जो दर आहे तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा न झाल्यास तर आम्ही सर्व शेतकरी आज या खानापूर तालुक्यातील जे सर्व शेतकरी ऊस उत्पादक शेतकरी आहे आम्ही हे आंदोलन या ठिकाणी तहसील कार्यालयासमोर करणार आहे. याची शासनाने नोंद घ्यावी.
शेतकरी संघटना जर म्हणते, ते म्हणते एफ आर पी दिलेली आहे वसंतदादा कारखान्याने, इतर कारखान्याची काय अवस्था?
आज तो एक कारखाना सोडला तर इतर कारखाने कुठल्याही कारखान्याने आपल्याला कुठल्याही कारखाने आज टेंभूचं जे काम झाले, माननीय आमदार अनिल भाऊ बाबर यांनी जे टेंभूसाठी जे पाण्याचं काम केलं, परंतु गेलेल्या मालाचं पैशाचं कोण काम करणार? भाऊनी आत्ता भरपूर सहकार्य केले, लोकांच्या शेतापर्यंत बांधापर्यंत पाणी नेलं, परंतु जे कारखानदार आहेत, मोठमोठे कारखानदार आहेत, त्यांनी पण अजूनपर्यंत बिलं शेतकऱ्यांना दिलेली नाहीत. ते तेवढे त्यांनी लवकरात लवकर द्यावेत असं जिल्हाधिकाऱ्यांना आमचं निवेदन आहे. त्यांनी लवकरात लवकर या कारखान्यांना समज देऊन आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांची जी आर्थिकदृष्ट्या पिळवणूक चालू आहे आता ती थांबवावी, एवढीच आमची इच्छा आहे.
ऊस उत्पादकांची दोन महिने झाले बिले थकलेले आहेत. कोणतेही एफ आर पी अजून सांगली जिल्ह्यात जाहीर केलेलं नाही कोणत्याच कारखान्यात. आणि कोल्हापूर सातारा जिल्ह्याने एफ आर पी पेक्षा शंभर दोनशे रुपये जास्त दर दिला, त्यांची एफ आर पी जाहीर झाली, बिलं त्यांची जमा झाली, पण सांगली जिल्ह्यात तसं काय घडताना दिसत नाही. त्यामुळं आता तहसीलदार कार्यालयात तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन दिलं आहे. जर त्याच्यावर कोणतीही एक आठ दिवसात किंवा दादांनी सांगितल्याप्रमाणे दोन चार दिवसात कुठलीही कार्यवाही होताना दे नाही दिसली तर परत पुन्हा एकदा ऊसतोड बंद करून जाळपोळ केली तरी त्याला जबाबदार फक्त प्रशासन राहील.
नमस्कार. आज जिल्ह्यातील <clears throat> सर्व कारखानदारांनी जे चालवलं आहे की जे दोन महिने झाले सर्व कारखाने चालू झालेले आहेत, तरीही एकासुद्धा कारखान्याने कुठलाही दर जाहीर न करता फक्त ऊस तोडणीचं आणि साखर निर्मितीचं काम चालू केलेलं आहे. याचा त्यांनी या सर्व प्रक्रियेमध्ये शेतकऱ्यांचा त्यांनी थोडासुद्धा विचार न करता सर्व ही प्रक्रिया चालू ठेवलेली आहे. तरी आमचं जिल्हाधिका जिल्हाधिकारी साहेबांना आणि तहसीलदार साहेबांना एकच निवेदन असेल की याची त्यांनी नोंद घेऊन लवकरात लवकर शेतकऱ्यांचं कोणत्या प्रकारे भलं करता येईल त्यासाठी त्यांनी लवकरात लवकर प्रयत्न चालू करावेत. अन्यथा खानापूर तालुक्यातील सर्व शेतकरी मिळून तहसीलदार कार्यालयासमोर, जिल्हाधिकाऱ्यासमोर तीव्र आंदोलन करतील आणि <clears throat> होणारे परिणाम सर्वस्वी सरकार जबाबदार राहील.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.